येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे विहिरीत पडलेल्या कोल्ह्यास वन विभागाकडून जीवदान. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील गावाजवळील सार्वजनिक विहिरीत अन्न पाण्याच्या शोधात भटकंती करत असलेला कोल्हा पाच परस विहिरीत पडल्याचे गावातील नागरिक योगेश दौंडे यांना रविवारी दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी आढळून आल्याने त्यांनी ही माहिती तात्काळ पत्रकार दीपक ढोकळे यांना दिली. पत्रकार ढोकळे यांनी तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून वन विभाग अधिकारी अक्षय म्हत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी पंकज नागपुरे व भाऊसाहेब माळी यांना घटनास्थळी पाठवले. यानंतर कोल्हा काढण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, परंतु एक तासाच्या प्रयत्नानंतर जाळीवर कोल्हा अडकवण्यासाठी सोमनाथ गोधडे यांनी मोठे परिश्रम घेऊन कोल्हा जाळीत अडकून विहिरीबाहेर काढण्यात आला. या कोल्ह्यास जीवदान देऊन शेतात सोडून देण्यात आलं. हे पाहण्यासाठी गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. Star 24 Fast News साठी दीपक ढोकळे, येवला.